मित्रांनो, आम्ही आज एक नाही पकडा पकडी खेळणार आहे. चला आपण बघूया. ह्या श्रीशा आणि राजलक्ष्मी.
लक्ष्मी, चला आपण शिवना पाणी खेळू. हात फडक, हात फडक असा हात हात. दोघी तिघात एक. मी उतर माझ्यावर राज्य तर मी तुला पकडायचे. हा, माझं पकडा. पण लक्ष्मी होता मी तुला नाही आपण आता घेतले, आता तुम्हाला पकडायचे. रे पकडायचे.
हे बघा दोघी कशा खेळत आहेत.
फुगडी खेळूया. फुगडी खेळू ना.
या दोघी आता फुगडे खेळतात बघ. राजलक्ष्मी बघा. श्रीशा आणि राजलक्ष्मी पकडा पकडी खेळणार. चला तर आपण ही करूया.
हाय हाय.
खेळा तुम्ही दोघी.
चला आपण आता कबड्डी खेळूया. चल पहिले हात फडक, हात फडक. तिघात एक. हा, आता माझ्यावर राज्य. तुला पकडायचे, पकडायचे.
झालं. ह्या दोघी खेळणार आहेत.
हात फडक.
हे बघा आता हात फडकत आहेत.
एक. मी ते. माझ्यावर राज्य. सांगितलं पकडायचे पण. चल ना, चल पिलू, चल राजलक्ष्मी ना, चल चल आपण खेळू की. चल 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 चल.